वाशीच्या बोरी गावामध्ये तरुणांनाही लाजवेल अशी लेझीम जे आहे ते 65पेक्षाही अधिक वर्षाचे बाबा असावेत, त्यांनी ही लेझीम खेळली आहे आणि लक्षवेधी ठरली आहे. बाबा, कधीपासूनची लेझीम खेळता तुम्ही?
40 वर्षाच्या पुढं. हा, अगोदर बी खेळत होतो पाऊल लेझीम, बट दिंडीत खेळत होतो, बारोड म्हणत होतो नाचून, गवळणी बारोड.
आता किती वर्षानंतरचा योग आला, किती महिन्यानंतरचा योग आला?
वाजलं की माझं अंग त्यात पडलेच, वाजलंच की अंग त्यात उभाच राहणार नाही. टालकी वाजू, पकवाज वाजू, आता ही गाणी म्हणतात, आता नवीन निघलेली, त्यात सुद्धा नाचू शकतो तेवढ्या तालात.
ह्याच्या एवढा आनंद कुठं आहे का?
परमार्थात, परमार्थ आणि देवात.
परमार्थाचा आनंद आहे. तुम्ही खेळली का लेझीम? काय वेगळा आनंद भेटला?
ह्याच्यामध्ये लेझीम खेळू मी वयाच्या 14व्या वर्षापासून लेझीम खेळतो मी. हा, ह्याच्यासारखा आनंद कशात नाही, सगळ्यात उत्कृष्ट आनंद.
दादा, बारकाईनं जर बघितलं, बाबासोबत तरुणांसोबत लेझीम खेळलात, नाचलात, गायलात, काय प्रतिक्रिया?
अशा वडीलधाऱ्या मंडळांबरोबर नाचण्यात आनंदच वेगळा आहे आणि त्यांच्याकडनं आम्हाला खूप शिकायला भेटलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही यांच्यापेक्षा जास्त वयाच्या आशेपर्यंत नाचावं आणि यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्यासोबत असावा, हीच आमची परमेश्वरचरणी प्रार्थना आहे.
पालखी एक निमित्त आहे, मात्र सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी परत नात्यामध्ये एकत्रीकरण
येऊ शकतात, येतातच येतात आणि जे नाही खेळत ते बी आता खेळू शकतात.
काय तुम्ही गावचे सरपंच आहेत, काय आनंदाच्या वातावरणामध्ये पालखी सोहळा या ठिकाणी पार पडतोय, तरुणांपासून ते ज्येष्ठापर्यंत सगळे आनंद उत्साहामध्ये मिलीन झाले.
आनंद होतो.
दादासाहेब, एक काय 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 प्रतिक्रिया, एवढ्या मोठ्या महिला एकत्रीकरण येत आहेत, फुगडी खेळतायत?
समजा आनंद उत्सव आहे ना समजायचा. हा, बऱ्याच दिवसात हा, भैरवनाथाचीच कृपा आहे.
भैरवनाथाचीच कृपा म्हणा. याच्या अगोदर एवढे लोक एकत्रीकरण येत नसायचे?
नाही नाही, येत होते पण एवढे नव्हते. हां.
दादासाहेब, तुम्ही थोडं अलीकडे या, एवढ्या उत्साहामध्ये हा पालखी सोहळा पार पडेल अशी अपेक्षा होती का?
बिलकुल, भैरवनाथ महाराजांच्या आशीर्वादानं, परत आमचे दत्तगुरु महाराज दहिफळे महाराज त्यांच्या आशीर्वादानं आज त्यांनी जे मॅनेजमेंट आणि नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये आमचे पांडुरंग सुरवसे, आमचे सासरे संजीवन महाराज आहेत, परत बाकी गावकरी सुरवसे मंडळी, चव्हाण मंडळी,
नियोजन चोख दिसतंय सगळं.
नियोजन पूर्व आणि नियोजन प्रत्येकाने केलेलं आहे आणि तसंच हे लाईफ टाईम टिकणार आहे आणि त्या पटीत अजून भरघोसच होणार आहे. सबका साथ सबका विकास.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का या?